शनिवार 29 मार्च 2025 संध्याकाळी गुजरातमधील भरूच शहरातील भुलाव लोकवस्तीमध्ये काही कुत्रे नालीमधून प्लास्टिकची पिशवी बाहेर ओढत घेऊन आलेले असतात. त्या पिशवीसाठी ते आपसात भांडत असतात. या कुत्र्यांच्या भांडणामध्ये त्या पिशवीमधून खूप दुर्गंधी येत होती आणि तेवढ्यात त्या पिशवीमधून एक वस्तू बाहेर पडली. ते पाहून आसपासच्या लोकांमध्ये घबराहट उडाली. त्या पिशवीमध्ये एक व्यक्तीचे मुंडके होते. ते बहुतेक कोणीतरी खून करून लपवण्याच्या दृष्टीने नाल्यात फेकले असावे. ही बातमी पसरताच त्या ठिकाणी लोकांची गर्दी जमा झाली. त्या गर्दीतीलच कोणीतरी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी पोलीस पोहोचताच त्यांनी ते मुंडके ताब्यात घेतले आणि पुढील तपासासाठी प्रयोगशाळेत पाठवले. नाल्यामधून मानवी मुंडके मिळते ही काय साधारण घटना नाही, म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी लगेच तपास करण्याच्या सूचना दिल्या. कारण मुंडके हे GIDCच्या ड्रेनेजमध्ये मिळाले होते, त्यामुळे बॉडीचे बाकी पार्ट्स पण याच ठिकाणी मिळण्याची शक्यता होती. त्यामुळे बाकीचे बॉडी पार्ट्स रिकव्हर करण्यासाठी भरूच पोलीस आणि लोकल क्राईम ब्रांच यांच्या चार टीम नेमण्यात आल्या. या सर्व टीमने आपला तपास चालू केला. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी 30 मार्च 2025 रोजी पोलिसांच्या आदेशावरून सफाई कर्मचाऱ्यांनी जिथून मुंडके मिळाले होते तिथून 1.5 किलोमीटरपर्यंत नाल्याची तपासणी चालू केली. पोलिसांचा हा अंदाज खरा ठरला, कारण जिथून मुंडके मिळाले होते त्या ठिकाणापासून फक्त 200 मीटर अंतरावरच एक कापलेला उजवा हात आणि एक पिशवीमध्ये कमरेपासून गुडघ्यापर्यंतचा भाग मिळाला. तपास चक्रे वाढवण्यात आले. सोमवार 31 मार्च 2025 तिसऱ्या दिवशी पोलिसांना मृतदेहाचा डावा हात मिळाला. मागील 3 दिवसात पोलिसांना चार बॉडी पार्ट्स मिळाले होते. त्यापैकी दोन प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तर दोन उघड्यावरतीच फेकलेले होते. एखाद्या व्यक्तीचे तुकडे करून असे नालीत फेकले, या बातमीने पूर्ण शहर हैराण झाले होते. बॉडी कुजण्यास सुरुवात झाली होती, त्यावरून असा अंदाज लावण्यात येत होता, त्या मृत व्यक्तीची काही दिवसापूर्वीच हत्या करण्यात आली असावी. आता पोलिसाचे एकच लक्ष होते, बॉडीची ओळख पटवणे, कारण बॉडीजवळ आयडेंटिटी किंवा ओळख करता येईलच काहीच मिळून आले नव्हते. GIDC Bharuch हा एक इंडस्ट्रीयल एरिया होता, म्हणून पोलिसांनी आसपास काम करणाऱ्या लोकांची लिस्ट करण्यास सुरुवात केली. पोलिसांची दुसरी टीम आजूबाजूचे CCTV तपासू लागली. पोलीस पुरावे शोधण्यासाठी खूप प्रयत्न करत होते, परंतु म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी कुठे ना कुठे चुकतोच. नमस्कार मित्रांनो, मी DJ. या केसमध्ये मृतदेहाची ओळख कशी पटवली याची स्टेप बाय स्टेप माहिती सांगतो. मार्च 29 रोजी जेव्हा मुंडके प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते, तेव्हा डॉक्टरांना त्या व्यक्तीच्या दातामध्ये स्टीलची कॅप बसवलेली आढळून आली होती. ही कॅप शक्यतो डेंटिस्ट दातामध्ये काही त्रास असल्यास बसवत असतात. त्याची साईज वेगवेगळी असते. त्यासाठी प्रत्येक पेशंटचा दाताचा एक्स रे काढून कॅपचे मेजरमेंट घ्यावे लागते. कवटीच्या तपासावरून हे लक्षात आले होते की पेशंटनी काही दिवसापूर्वीच ही कॅप लावली असावी. त्यामुळे ही व्यक्ती जर याच शहरातील असेल तर एखाद्या डॉक्टरकडे याचं रेकॉर्ड मिळेल. पोलिसांच्या वेगवेगळ्या टीम त्या डेंटिस्टचा शोध घेऊ लागल्या.
असं पण होऊ शकत होते की मृत व्यक्तीने प्रॉपर डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली नसेल तर त्या व्यक्तीची ओळख कशी पटणार? ओळख पटवण्यासाठी त्या बॉडीवर काही ओळखीची खूण शोधण्याचा प्रयत्न केला असता मृतदेहाच्या उजव्या हातावर एक टॅटूची खूण आढळून आली, पण ती खूण काढून टाकण्याचा प्रयत्न केलेला होता, म्हणून तो टॅटू कसला आहे हे समजत नव्हते. पण टॅटूच्या शेवटी 3 डॉट होते, ते स्पष्ट दिसत होते. आता काही का असेना थोडी तरी ओळखीची खूण मिळाली होती. पोलिसांनी आसपासच्या पोलीस स्टेशनमधील मिसिंग तक्रारीची लिस्ट काढण्यास सुरुवात केली आणि त्यामधून अशा बेपत्ता लोकांची लिस्ट काढली ज्यांचे वय 30 ते 40 आहे, त्यांचा तपास चालू केला. अशीच एक मिसिंग तक्रार मोहित चव्हाण नावाच्या व्यक्तीने केली होती. पोलिसांनी जेव्हा मोहित चव्हाणला कॉन्टॅक्ट केला तेव्हा त्याने सांगितले की काही दिवसापूर्वी माझ्या भावाने दाताला कॅप बसवली होती आणि तक्रार देते वेळेस पोलिसांना जो भावाचा फोटो दिला होता त्यामध्ये तो टॅटू पण स्पष्ट दिसत होता आणि ते 3 डॉट पण स्पष्ट दिसत होते. हे तेच 3 डॉट होते जे पोलिसांना मृत व्यक्तीच्या हातावर दिसत होते. त्या बॉडीची ओळख मोहित चव्हाणचा भाऊ सचिन चव्हाण अशी झाली. 35 वर्षाचा सचिन चव्हाण मूळतः यूपीमधील बिजनौरचा होता, पण गेली 12 वर्ष तो गुजरातमध्येच औषधाच्या कंपनीत काम करत होता. पोलिसांना माहीत झालं सचिन त्याची पत्नी पारुल आणि 4 वर्षाचा मुलगा शिवांश यांच्यासोबत भरूचमधील वेदांत सोसायटीमध्ये राहत होता. पोलीस त्या पत्त्यावर गेल्यावर त्यांना समजले की सचिनची पत्नी पारुल काही दिवसापूर्वीच मुलगा शिवांशला घेऊन गावी गेलेली आहे. पोलिसाची टीम यूपीच्या बिजनौरला रवाना झाली. तिथे गेल्यावर पोलिसांनी पारुलला सचिनबद्दल विचारलं असता ती म्हणाली, सचिन कामानिमित्त बेंगलोरला जाणार होते, ते तिकडे गेले असतील. पोलिसांना पारुलवर शंका आली. पोलिसांनी सचिनचा भाऊ मोहितला विचारपूस केली तेव्हा त्याने सांगितले की सचिन 7 मार्च 2025 रोजी गावात एक पाहुण्यांच्या विवाहासाठी आला होता आणि त्यासाठीच पारुल पण आली होती. विवाह पार पाडून सचिन एकटाच भरोचला गेला होता. काही दिवसांनी तो पारुलला घेण्यासाठी येणार होता, पण मार्च 25 पासून त्याचा कॉल रिसीव्ह होत नव्हता आणि नंतर स्विच ऑफ लागत होता. पण नंतर सचिनचा एक टेक्स्ट मेसेज आला, मी पारुलपासून घटस्फोट घेणार आहे, कारण माझे एक महिलेशी प्रेम संबंध आहेत आणि मी एक व्यक्तीकडून उसने पैसे घेतले होते, त्या पैशामुळे आमच्यात भांडण झाले होते, त्यामध्ये माझ्या हातून त्या व्यक्तीचा खून झाला आहे. त्या मेसेजमुळे मोहितला शंका आली. मोहित लगेच भरूचला आला. तिथे मोहितला सचिनचा जुना मित्र शैलेंद्र भेटला, तोही बिजनौरचा होता. सचिन आणि शैलेंद्र दोघेही 10 ते 12 वर्षापूर्वी भरूचला आले होते, पण त्यालाही सचिनबद्दल काहीच माहीत नव्हते. मोहित बरोबर शैलेंद्र पण सचिनची मिसिंग तक्रार द्यायला गेलेला. मोहित आणि शैलेंद्र हे दोघेही सचिनचा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शोध घेऊन आले, अशी माहिती मोहितने दिली. आता पोलीस शैलेंद्रला कॉल करण्याचा प्रयत्न करतात, पण त्याचा कॉल लागत नाही आणि मागील काही दिवसापासून शैलेंद्र सचिनच्या फॅमिलीच्या पण संपर्कात नव्हता. आता पोलिसांनी सचिनसोबत शैलेंद्रच्या नंबर पण ट्रेस करण्यास सुरुवात केली आणि दोघांचीही कॉल डिटेल काढण्यास सुरुवात केली. दोघांच्या कॉल डिटेलमध्ये साम्य आढळून आले, त्यामुळे पोलिसांचा शैलेंद्रवरचा संशय वाढला. सचिनचा फोन जेव्हापासून बंद होता त्याच्या आधीपासूनच शैलेंद्रचे आउटगोईंग कॉल बंद होते. फक्त मेसेजवरच तो जवळच्या लोकांशी बोलायचा. भरूच पोलिसांनी सचिन आणि शैलेंद्र यांचे मोबाईल सर्व्हेलन्सवर ठेवले आणि शेवटी यूपी पोलिसासोबत मिळून 2 एप्रिल 2025 रोजी बिजनौरमधील जोगीपूरजवळ शैलेंद्रला संशयित म्हणून ताब्यात घेतले आणि त्याची कसून चौकशी केली असता पोलिसांचा संशय खरा ठरला. शैलेंद्रने आपल्या मित्राची हत्या करून प्रेताची विल्हेवाट लावल्याचे कबूल केले. आता आरोपीने हत्या कबूल तर केली, पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा होता, हत्या करण्याचं कारण. कारण ऐकून पोलीसही आश्चर्यचकित झाले. आश्चर्यचकित करणारी गोष्ट अशी होती की या केसमध्ये मृत व्यक्ती हा विकृत वृत्तीचा होता हे सिद्ध झाले. काय आहे पूर्ण प्रकरण समजून घेऊ. 12 वर्ष मागे जाऊया. 12 वर्षापूर्वी सचिन आणि शैलेंद्र नोकरीसाठी युपी सोडून गुजरातला आले होते. सचिन चव्हाण आणि शैलेंद्र सिंग दोघेही सायन्स ग्रॅज्युएट होते. दोघेही करिअर करण्यासाठी गुजरातमधील दाहेत या ठिकाणी फार्मा कंपनीत काम करत होते. सचिनचा विवाह 2020 साली पारुल सोबत झाला होता. पारुल सध्या त्याच्या गावी बिजनौरमध्येच राहत होती. सचिन एकटाच रेंटवर रूम घेऊन राहत होता आणि शैलेंद्र हा आपल्या पत्नीसोबत भरोचमधील हरिराम सोसायटीमध्ये राहत होता. 2023मध्ये शैलेंद्रने सचिनला आपल्या फ्लॅटमध्ये राहण्याचा सल्ला दिला. ही कल्पना तर दोघांच्या पण फायद्याची होती, कारण फ्लॅटचं रेंट दोघांचही निम्म होणार होत. त्यानंतर सचिन शैलेंद्रच्या फॅमिलीसोबत राहू लागला. पण सचिनने विकृतपणाचा कळसच केला होता. एक दिवस सचिनने शैलेंद्र घरी नसताना शैलेंद्रची पत्नी अंघोळ करत असतानाचा खिडकीतून चोरून व्हिडिओ बनवला. ही घटना 2023 मधील आहे. त्यावेळेस सचिनची पत्नी पारुल आणि मुलगा शिवांश हे बिजनौरमध्येच होते. या नीच कृत्याची शैलेंद्रला काहीच कल्पना नव्हती. त्यानंतर काही महिन्यांनी सचिनची पत्नी आणि मुलगा गुजरातला आले. त्यामुळे सचिनने भरूचमध्येच वेदांत सोसायटीमध्ये फ्लॅट रेंटवर घेतला आणि तिथे शिफ्ट झाला. काही दिवसानंतर शैलेंद्रला 4 लाख गरज पडली, तेव्हा त्याने सचिनला मदत मागितली आणि सचिननेही त्याला मदत केली. सचिनने बँकचे 4 लाख लोन घेऊन शैलेंद्रला पैसे दिले. शैलेंद्र दर महिन्याला बँकचे हप्त्याचे पैसे भरू लागला. काही महिने सर्व सुरळीत चालू होते, पण जेव्हा लोनचे पैसे भरण्यास उशीर होऊ लागला तेव्हा सचिन शैलेंद्रवर रागावू लागला. त्यानंतर काही महिने पैसे भरले, परंतु पुन्हा पैसे भरण्यास लेट होऊ लागले. त्यामुळे दोघांच्या मैत्रीमध्ये फूट पडू लागली. हा विषय नाराजीवरून भांडण आणि भांडणावरून ब्लॅकमेलिंगपर्यंत आला आणि इथून पुढेच विषय वाढला. एक दिवस सचिनने रागामध्ये तो काढलेला व्हिडिओ शैलेंद्रला दाखवला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्याची धमकी देऊ लागला. शैलेंद्रला हे सर्व पाहून धक्काच बसला. त्याला विश्वास बसत नव्हता, आपला आपला बालमित्र आपल्या सोबत आस वागू शकतो. ज्याच्यासोबत आपण आयुष्याचा एवढा वेळ घालवला, ज्याच्यासोबत आपण शाळेपासून नोकरीपर्यंत, आपल्या गावापासून दुसऱ्या राज्यापर्यंत सोबत राहिलो, तो मित्र एवढा विकृत वागेल. त्यांची मैत्री एवढी घट्ट होती की दोघांचे ATM pin सुद्धा एकच होते. आणि विशेष म्हणजे तो मित्र आस वागला. आणि महत्वाच म्हणजे पैशाच्या व्यवहाराचा आणि व्हिडिओचा काहीही संबंध नव्हता, कारण पैशाचा व्यवहार होण्याआधीचा तो व्हिडिओ होता.
शैलेंद्रने खूप वेळेस त्याला विनवणी केली, आपल्या मैत्रीची शपथ दिली, परंतु सचिन त्याच ऐकत नव्हता. उलट त्याची चेष्टा करायचा आणि हसायचा त्याच्यावर. शैलेंद्र खूप अस्वस्थ होता, कारण त्याला कसल्याही परिस्थितीत तो व्हिडिओ डिलीट करायचा होता. सरळ मार्गाने सचिन ऐकत नव्हता. त्यामुळे त्याने एक प्लान बनवला. त्याच प्लानप्रमाणे त्याने मार्च 25ला संध्याकाळी पार्टीसाठी सचिनला बोलवले. त्याआधीच त्याने आपल्या पत्नीला बिजनौरला पाठवले. त्यामुळे घरी कोणीच नव्हते. त्या दिवशी शैलेंद्रने सचिनला खूप दारू पाजाली. जास्त दारू झाल्यामुळे सचिन झोपी गेला. तो झोपल्याची खात्री करून शैलेंद्रने त्याचा मोबाईल घेतला आणि तो व्हिडिओ शोधू लागला. तेवढ्यात सचिनला जाग आली आणि त्याचा मोबाईल शैलेंद्र हातात पाहून चिडला व भांडण करू लागला. दोघात जोरात भांडण सुरू झाले. शैलेंद्रला त्याचा राग अनावर झाला आणि तो किचनमध्ये धावत गेला आणि चाकू आणला व सचिनच्या गळ्यावर, मानेवर, पोटात सपासप वार करून त्याने सचिनला ठार मारले. रागाच्या भरात त्याने सचिनला ठार मारले, पण आता प्रत्येक गुन्हेगारासारखं गुन्हा लपवण्याचा प्रयत्न करू लागला. त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याने हार्डवेअर शॉपमधून करवत आणली. त्या करवतीने त्याने सचिनच्या बॉडीचे 9 तुकडे केले. त्याच्या हातावरील टॅटू नष्ट केला. तिथे त्याची चूक झाली. टॅटू नष्ट करताना ते 3 डॉट राहिले. त्यामुळे मृतदेहाची ओळख पटण्यास मदत झाली. शैलेंद्रने पूर्ण प्लॅनिंगने मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचे प्रयत्न केले. त्याचप्रमाणे त्याने मार्च 26 ते मार्च 29 पर्यंत तो थोडे थोडे बॉडी पार्ट फेकत राहिला. धक्कादायक बाब म्हणजे मार्च 28ला सचिनचा भाऊ मोहित भरोचला आला होता, तेव्हा मोहित सोबत शैलेंद्र ही सचिनला शोधत फिरत होता. पोलीस स्टेशनलाही मिसिंग तक्रार द्यायला गेलेला. त्यावेळेस सुद्धा शैलेंद्रच्या घरात सचिनचे बॉडी पार्ट होते. तो दिवसा काम करायचा आणि रात्री बॉडी पार्टची विल्हेवाट लावायचा. त्याला कोणी ओळखू नये म्हणून पत्नीचा गाऊन घालून स्कूटीवरून बॉडी पार्ट फेकून यायचा. शैलेंद्रने जे काही केलं ते योग्य म्हणता येणार नाही. त्याच्यावर खून करून पुरावा नष्ट केल्याचा आरोप आहे. शैलेंद्र सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. माझा हा यूट्यूबवर पहिला प्रयत्न आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.